मिरजेत आमदार खाडेंच्या त्या वक्तव्याचा आमदार इद्रीस नायकवडी यांच्याकडून खरपूस समाचार. आमदार खाडे यांनी वक्तव्यावर माफी मागावी, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील. आमदार इद्रीस नायकवडी. सांगलीतील शुक्रवारी झालेल्या हिंदू गर्जना सभेत माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केलेल्या त्या वक्तव्याचा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार इद्रीस नायकवडी यांनी खरपूस समाचार घेत घणाघाती टीका केली आहे. आमदार खाडे यांनी त्या केलेल्या वक्तव्यावर माफी मागावी अशी मागणी केली आहे. तर अशा वक्तव्याने मिरजेचा अपमान होईल अथवा एखाद्या समाजाचा अपमान होईल अशा पद्धतीचे भाष्य करू नयेत, अन्यथा त्याचे वेगळे परिणाम त्यांना भोगावे लागतील असा गर्भित इशारा त्यांनी दिला आहे. आमदार खाडे यांची ही शेवटची टर्म आहे याचा प्रत्यय त्यांना आला असेल, त्यामुळे त्यांनी असे वक्तव्य केले असेल असा टोला देखील त्यांनी लगावला. या वक्तव्याबाबत आपण वरिष्ठांना सांगणार असल्याचे सांगितले. मिरज मतदारसंघातील एक विशिष्ट समाजाला आमदार खाडे यांनी टार्गेट करू नये. विकासाची दोन चार कामे केली म्हणून तुम्ही मिरजेचे मालक झाला नाही की कोणत्या समाजाचे मालक झाला नाही असे सुनावले. असा संकुचित विचार यापूर्वी मिरजेच्या कोणत्याच आमदारांनी केला नाही असे सांगत मंत्री नितेश राणे यांच्यावरही त्यांनी टीका केली. एखाद्या समाजावर टीका करून ज्याचे काही कर्तृत्व नसते, कायम चर्चेत राहण्यासाठी समाजाचा पुढारी व्हावा, सवंग लोकप्रियतेसाठी केवळ अशा काही वल्गना स्टेटमेंट करायचे आणि समाजाच्या चर्चेत राहण्यासाठी नितेश राणे कायमच वागत आले, असा टोला देखील त्यांनी मंत्री नितेश राणे यांना लगावला.
कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्या कार्यक्रमात महाराष्ट्र शासनातले मंत्री नितेश राणे आणि त्यांच्या जोडीला मिरज मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी काही भाष्य केले. सर्वप्रथम या केलेल्या भाष्याबद्दल मी त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. सुरेश खाडे हे चार टर्म या मतदारसंघातून निवडून आले आणि त्यावेळेला त्यांना मिरज मिरज पाक मिनी पाकिस्तान असल्याचा कधी लक्षात आलं नाही. आता ही शेवटची टर्म आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांना मिरज मिरज हे मिनी पाकिस्तान आहे असं वाटायला लागलं. मुळात आमच्या मिरजेचं एक दुर्दैव आहे की या चारही वेळेला मिरज मतदारसंघाशी संपर्क नसणारा, संबंध नसणारा, कोणतीही सांस्कृतिक जोड नसणारा एखाद्या व्यक्तीला या मिरजेचं विधानसभेचं प्रतिनिधित्व करायला त्या ठिकाणी मिळालं. आणि इलाज नाईलाज म्हणून का असेना, पण मिरजेतल्या लोकांनी ती बाबतीत आहे, कारण ही त्यांची शेवटची टर्म आहे. मिरज मतदारसंघातून यापुढच्या काळात त्यांचं कुठेही भवितव्य नाही आहे, त्यांना कुठेही भवितव्य नाही, भविष्य नाही आहे. या मिरज मतदारसंघात आरक्षण पडल्यावर दुर्दैवाने मिरजेत मागासवर्गीय समाजात काही नेतृत्व उभं राहू शकलं नाही कणखरपणानं, आणि त्यामुळे त्यांना प्रतिनिधित्व करता आलं नाही मिरजेचं. आणि दोन हजार नऊ साली ज्यावेळेस दंगलीचं एक गालबोट लागलं या शहराला, त्या दंगलीचा आपसूक फायदा घेण्याचं काम आणि त्यातनं आगंतुकपणानं त्यांचा प्रवेश आणि त्यांची या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेलं यश हे नंतर काही काळाने ते कंटिन्यू झालं. याचा अर्थ तुम्ही काय फार मेरिटचे आणि फार पात्रतेचे नव्हता. एक नाईलाज, वासरात लंगडी गाय शहाणी असं म्हणतात, तसं म्हणून तुम्हाला प्रतिनिधित्व देण्याचं काम या मिरजेतल्या लोकांनी मोठ्या मनानं केलं. मिरजेची संस्कृती फार वेगळी आहे, त्याचा वासही या वीस वर्षात त्यांना लागू नये आणि त्याची कल्पना त्यांना येऊ नये हे दुर्दैव आहे. कारण मिरजसारख्या शहरात ख्वाजा शमना मीरासाहेबांचा उरूस असेल किंवा अंबाबाई मंदिरात होणारी संगीत सभा असेल, हे एक दोन सांस्कृतिक वारसे आहेत मिरजेला. मिरजेच्या मीरासाहेब दर्ग्याचा उरूस असतो त्यावेळेला कितीही मोठा कितीही मोठ्या पदावरचा व्यक्ती जरी आला तरी त्याला पहिला गलेफ अर्पण करण्याचा मान नाही आहे त्याला. तो मान चर्मकार समाजाला मीरासाहेबांनी देऊन गेले. आणि आज आणि दुसरं, अंबाबाई संगीत महोत्सवात आपण पाहत असाल की मिरजेतले सतारमेकर कुटुंबीय आहेत, त्याचं नियोजन, त्याचं सगळं त्या ठिकाणचं आयोजन, ह्याचा मान सगळं जवळपास सतारमेकर कुटुंबियांना आहे. अशा दोन ठिकाणच्या वेगवेगळ्या संस्कृती ह्या मिरजेच्या इतिहासात सोनेरी अक्षरानं लिहावी अशी ही परंपरा आहे मिरजेची. हे सगळं विसरून जर तुम्हाला मिनी पाकिस्तान आहे मिरज हे आज जाणवत आहे, तर तुम्ही ज्यावेळेस दोन हजार नऊला आला होता त्यावेळेला नाही का जाणवलं तुम्हाला हा विषय? आणि त्याच वेळेला तुम्ही नकारायचं होतं की मला इथं नाही उभं राहायचं, हे मिनी पाकिस्तान आहे. तुम्ही फक्त वैयक्तिक काहीतरी तुमची लालसा असेल, त्यात तुम्हाला काही मंत्रिपद मिळालं असेल नसेल, तो एक वैयक्तिक भाग आहे तुमचा, पण त्याचा राग मिरजेवर काढणं योग्य नाही.
आणि तुम्ही जे वाक्य वापरलं आहे, जी भाषा वापरलेली आहे ती मिरजकरांसाठी निश्चितपणानं दुर्दैवी आहे आणि मिरजकरांचा हा अपमान आहे. कारण तुम्ही पाकिस्तानची तुलना मिरजेला मिरजेशी करता. अहो, ज्या ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता तुम्ही त्या विधानसभा मतदारसंघाची तरी लाज राखा. देवानं सर्वांनाच तोंड दिले, सर्वांना जीभ दिली आहे, कुणाच्याही जिभेला हाड नाही आहे म्हणून उचलली जीभ आणि लावली टाळ्या. तुमच्यासारख्या जबाबदारीनं काम करणाऱ्या आणि जबाबदारीनं चार वेळी ज्यांना प्रतिनिधित्वाची संधी या मिरजेला दिली त्या मिरजेबद्दल पाकिस्तानाशी मिरजेचा संबंध जोडणं किंवा पाकिस्तानाशी मिरजेची तुलना करणं हे नक्कीच निषेधार्ह आहे. यासाठी जात भेदचा विषय नाही आहे, हा मिरजकर म्हणूनचा विषय आहे आणि आम्ही मिरजकर म्हणूनच या शब्दांचा तीव्र निषेध व्यक्त करतोय. जोपर्यंत खाडे या संबंधातली माफी मागणार नाहीत तोपर्यंत त्यांच्याबरोबर कोणत्याही सहकार्याची भावना मिरज असेल, मिरजेतले कार्यकर्ते असतील, आम्ही सर्वजण असू, आम्ही कोणीही त्याबाबत तडजोड करणार नाही, कारण मिरज ही आमची अस्मिता आहे. तुम्ही केवळ व्यावसायिक म्हणूनच या ठिकाणी आला आणि व्यावसायिकच राहिला हेही सांगायला मला या ठिकाणी कुठं संकोच येणार नाही.